नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान या प्रकरणानंतर बिल्डर विशाल अग्रवाल आणि कुटुंबियांविरोधात अनेक तक्रारी ह्या दाखल झाल्या. त्यातील एका गुन्ह्याची सुनावणी कोर्टात पार पडली. पुण्यातील एका रिअल इस्टेटची फसवणूक केल्याविरोधात विशाल अग्रवालवर गुन्हा दाखल केला होता. यावेळी सत्र न्यायालयाने अग्रवाल याला पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र विशाल अग्रवाल हा सध्या पोलीस कोठडीत असल्यानं पुन्हा त्याला पोलीस कोठडी सुनावता येणार नाही असा युक्तिवाद करत अग्रवालचे वकील मिलिंद पवार हे मुंबई उच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पाहूयात हे प्रकरण आणि त्यावर मिलिंद पवार यांनी काय युक्तिवाद केलाय पाहूयात. सहा वर्षापूर्वी जमिनीच्या एका व्यवहारात मध्यस्थी करण्यासाठी पुण्यातील मुश्ताक शबीर मोमीन वय पंचेचाळीस वर्ष राहणार कौसरबाग कोंढवा यांना दीड कोटी रुपये देण्याचा व्यवहार विशाल अग्रवाल आणि मोमीन यांच्यात झाला होता. मात्र काम झाल्यानंतर केवळ अठरा लाख रुपये देऊन बाकीची रक्कम देण्यास टाळाटाळ केल्यामुळं मोमीन यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात सुरेंद्र कुमार अग्रवाल बांधकाम व्यावसायिक आणि विशाल अग्रवाल जसप्रीत राजपाल यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यात लष्कर न्यायालयाने पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. मात्र याला जिल्हा सत्र न्यायालयाने हस्तक्षेप करत पोलीस कोठडी सुनावली. त्याच्या विरोधात अग्रवाल यांचे वकील मिलिंद पवार हे मुंबई उच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पाहुयात काय म्हणालेत advocate Milind Pawar.
Kondhwa police station Pune इथे विशाल अग्रवाल, एस के अग्रवाल आणि राजपाल असा तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. तिन्ही आरोपींना वेगवेगळे अटक करून लष्कर न्यायालय पुणे येथे हजर केले. सगळ्यात पहिल्यांदा प्रीत सिंग राजपाल यांना अटक झाली. त्यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी झाली. त्या कस्टडीमधून काही पोलिसांना जप्त करता आलं नाही. त्यानंतर एस के अग्रवाल यांना अटक झाली. लष्कर न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडीचे आदेश केले आणि नंतर तीन नंबरचा आरोपी म्हणजे विशाल अग्रवाल यांना अटक केली. न्यायालयासमोर कोंढवा पोलिसांनी हजर केलं आणि पोलीस कस्टडीची मागणी केली. पण त्यामध्ये आमचा युक्तिवाद असा होता की सहा वर्षापूर्वी गुन्हा घडला आहे, ह्याच गुन्ह्यासंदर्भात ह्याच फिर्यादीने लष्कर न्यायालयामध्ये प्रायव्हेट खटला दाखल केला. त्या खटल्यामध्ये आरोपी आणि फिर्यादी यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज झालं आणि तो सगळा खटला त्यांनी काढून घेतला आणि त्या फिर्यादीने लिहून दिलं की इथून पुढं भविष्यात मी या आरोपींच्या विरोधात कुठल्याही प्रकारचं कारवाई काही करणार नाही. असं असताना सहा वर्षानंतर मग ही एफ आय आर दाखल झाली. सहा वर्षापूर्वीच फिर्यादीचं असं म्हणणं होतं की ती फाईल वगैरे काहीतरी हिसकावून घेतली आणि पोलिसांचं असं म्हणणं होतं की ती फाईल आम्हाला रिकवर करायची. आता सहा वर्षापूर्वी घडलेली घटना एकतर यामध्ये कॉम्प्रोमाइज झाले आणि अशी फाईल कशी जप्त करता येईल, कोण ठेवणार आहे फाईल, समजा जा घडले असेल तरी त्यामध्ये कस्टडीची गरज नाही. आणि मग आम्ही एक त्यामध्ये युक्तिवाद केला, या केसमध्ये principle of doctrine of double jeopardy, आरो एकाच इन्सिडेंटवर दोन एफ आय आर दोन केसेस करता येणार नाही आणि ते सगळं ग्राह्य धरून लष्कर न्यायालयाने सेम डेला त्याच दिवशी त्याला न्यायालयीन कोठडीची ऑर्डर केली. तर ती जी न्यायालयीन कोठडीची ऑर्डर झाली ती कोंढवा पोलिसांनी क्रिमिनल रिव्हिजन करून फाईल केली. ती त्या रिव्हिजनमध्ये न्याय जिल्हा न्यायालयाने असे आदेश केले की पाच जुलैपर्यंत विशाल अग्रवाल फक्त यांना, ते दोघांचं तर दोघांना जामीनही झाला त्यामध्ये, ते विशाल अग्रवाल यांना या खटल्यामध्ये पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात यावं. पण ऑलरेडी विशाल अग्रवाल दुसऱ्या पोलिसांच्या पोलीस कस्टडीमध्ये, त्यामुळे मुळातच ती ऑर्डर चुकीची झालेली आहे. आमचे पक्षकार राजपाल किंवा आता अग्रवाल तर कस्टडीमध्ये, मला काही फोन झाले आणि त्यावरनं असं की हे जे जिल्हा न्यायालयाची झालेली ऑर्डर आहे, हा जो हुकूम आहे हा चुकीचा आहे आणि तो कुठेतरी चॅलेंज केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही असं डिसाईड केलं करतोय की आम्ही हे सगळं उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिकेद्वारे हे चॅलेंज करतोय.
विशाल अग्रवाल यांच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाणार आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाकडून तरी अग्रवाल यांना दिलासा मिळतो का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.